नमस्कार, Khara Samna News चॅनलमध्ये आपले स्वागत. भारतीय कामगार सेना संलग्न महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेनेचे राज्याध्यक्ष विलास कुमारवार यांच्या आदेशान्वये संपूर्ण राज्यभरात ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे विविध मागण्यांसाठी कामगार दिनानिमित्त 1 मे पासून ते 2 मे पर्यंत राज्यातील सर्व ग्रामपंचायत समितीसमोर काम बंद आंदोलन करण्यात आले आहे. याचाच एक भाग म्हणून पैठण येथील तालुका अध्यक्ष अमोल आव्हाड, तालुका सरचिटणीस दयानंद एरंडे यांच्या नेतृत्वाखाली पैठण पंचायत समिती कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. या प्रसंगी कृष्ण नाचन, इस्माईल शेख, अविनाश सोलनकर, रामनाथ भोंडे, विजय शिंदे, नवनाथ जांभळे, पंडित संतोष भगुरे, राजेंद्र देवघरे, रमेश गायकवाड, बाबासाहेब महालकर, ज्ञानदेव शिरसाट, अमोल बढे, दीपक खरात, नितीन खरात, किशोर गवळे, बाबूराव चव्हाण, कैलास बाबर, जलील शेख, खाजा शेख, राहुल लाड आदी कर्मचाऱ्यांनी या आंदोलनात भाग घेतला. पैठण पंचायत समिती प्रशासनाने आपल्या मागण्या वरिष्ठांना कळवतो असे आश्वासन दिल्याने सदरील धरणे आंदोलन स्थगित करण्यात आले. प्रशासनाच्या वतीने श्री निकम व दशरथ खरात उपस्थित होते. या प्रसंगी संघटनेचे पैठण तालुका अध्यक्ष अमोल आव्हाड Khara Samna News चॅनलशी बोलताना काय म्हणाले ते बघूयात.
महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेनेच्या वतीने पूर्ण राज्यभर काम बंद आंदोलन चालू आहे. दिनांक 1 मेपासून तर 2 मेपर्यंत धरणे आंदोलन हे प्रत्येक तालुक्यामध्ये पंचायत समिती आवारामध्ये ग्रामपंचायत कर्मचाऱ्याकडून करण्यात येत आहे. आणि यामध्ये आमच्या शासनाकडे काही प्रमुख मागण्या आहेत, त्या शासनाने मान्य करावं या उद्देशाने आम्ही पंचायत समिती आवारामध्ये राज्यभर सर्व कर्मचारी बसलेले आहोत. प्रथम आमची पहिली मागणी कुठे ती मागणी? वेतन श्रेणी लागू करा, वेतन श्रेणी लागू करा. त्यानंतर दुसरी मागणी, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतन लागू करणे. तिसरी मागणी, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना उपदान ग्रॅज्युएट लागू करणे. चौथी मागणी, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना भविष्य निर्वाह निधीची रक्कम भविष्य निर्वाह निधी खात्यात संघटन EPF कार्यालयात जमा करणे ही आहे. पाचवी मागणी, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन व किमान वेतन लागू करण्यात यावं.
त्यानंतर सहावी मागणी, वसुलीची व उत्पन्नाची अट शासन निर्णयानुसार सरपंच, कार्यकारी मंडळ, ग्रामपंचायत अधिकारी व ग्रामपंचायत कर्मचारी यांच्यावर असून ती अंमलबजावणी मात्र असंघटित ग्रामीण भागातील काम करणाऱ्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यावर लादली आहे. त्यामुळे कर्मचाऱ्याचे एक प्रकारे सरकार अन्याय करत आहे. तरी शासनाने वेतनासाठी लादलेली वसुलीची व उत्पन्नाची अट ही तात्काळ रद्द करावी व कर्मचाऱ्याचे वेतन प्रत्येक महिन्याच्या महिन्याला व्यवस्थित अदा करावे. त्यानंतर सातवी मागणी, कामगार व ऊर्जा विभागाच्या शासन निर्णयानुसार किमान वेतन हे दर 5 वर्षाला लागू करण्याचे आदेश असताना शासनाने ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना यापूर्वी 2013ला किमान वेतन लागू केले होते, परंतु 2018 नंतर किमान वेतन नवीन नियमानुसार लागू करणे गरजेचे असताना शासनाने जाणून बुजून दुर्लक्ष करून 10 ऑगस्ट 2020ला किमान वेतन लागू केले. तरी शासनाने ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना 2018पासून नियमानुसार किमान वेतन लागू करून ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना 2018पासून फरकाची रक्कम मंजूर करणे ही आहे. वरील सर्व मागण्या तात्काळ मान्य कराव्यात या मागणीसाठी आम्ही राज्यभर धरणे आंदोलन करत आहोत.
2 दिवस आहे ना.
अशाच प्रकारे नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या Khara Samna News चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Khara Samna News network.